वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar यांना त्यांचा एम फॅक्टर सापडलेला आहे. हा एम म्हणजे मैत्रीचा पण असतो. हा एम फॅक्टर मागच्या वेळी MIMच्या रूपानं त्यांच्यासोबत होता, यावेळी हा एम असणार आहे मराठा, अर्थात manoj jarange patil. गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी उत्सुकता होती की वंचितचं नेमकं काय होणार, महाविकास आघाडीसोबत लढणार की नाही, या प्रश्नाचं उत्तर आज अखेर मिळालेलं आहे. आज दोन महत्त्वाच्या घडामोडी महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या दृष्टीनं घडलेल्या आहेत. एकतर शिवसेनेची ठाकरे गटाची पहिली यादी आली आणि सोबतच वंचितनं आपले 10 उमेदवार जाहीर केलेले आहेत. दोनही घटनांच्या बद्दल आपण वेगवेगळा व्हिडिओ करणार आहोत, त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा विनंती की हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील त्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मुळामध्ये गेल्या जवळपास महिनाभरापासून prakash ambedkar आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये चर्चेचं गुऱ्हाळ चालू होतं. प्रकाश आंबेडकरांनी चर्चेची सुरुवात अगदी 12 जागांपासून केलेली होती. 48 पैकी 12 जागा आपल्याला मिळाल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं होतं आणि तेव्हापासूनच चर्चा होती, उत्सुकता होती की यावेळी वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीच्या सोबत असणार की नाही, आणि आज त्याचं उत्तर अखेर मिळालेलं आहे. आज जवळपास 10 जागा, कारण एक रामटेकची जागा ते नंतर उशिरा जाहीर करणार होते, 10 जागा त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव त्यांचं स्वतःचं आहे. अकोल्यामधून prakash ambedkar स्वतः मैदानामध्ये असणार आहेत आणि सोबत 2 जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी त्यांनी इतर उमेदवारांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे, तर सांगलीमध्ये जिथं प्रकाश शेंडगे OBC पार्टीचे नेते आहेत, त्यांचा स्वतःचा पक्ष आहे, त्यांना जर ते लढणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. इंटरेस्टिंग गोष्ट आहे, कारण manoj jarange patil यांना चर्चेसाठी prakash ambedkar कधी भेटले तर ते कालच भेटले. याच्या आधी त्यांची भेट झाली असेल, पण वाटाघाटी बघा, म्हणजे की महाविकास आघाडीसोबत इतक्या बैठकावरती बैठका होत होत्या, पण त्याच्यामध्ये काही फायनल होत नव्हतं. मनोज जरांगेंना prakash ambedkar काल भेटले आणि आज ही युती जी आहे ती जाहीर झालेली आहे. आता याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न manoj jarange यांच्याबद्दल सुद्धा उपस्थित होतो आणि तो हा आहे की याचा अर्थ manoj jarange patil हे अप्रत्यक्षपणे राजकारणात आले आहेत का? कारण जरी manoj jarange हे स्वतः लोकसभेची निवडणूक लढणारही नसतील तरी एखाद्या आघाडीसोबत त्यांचं असं थेट नाव घेणं आणि त्या आघाडीनं तिसरा पर्याय म्हणून महाराष्ट्रामध्ये उभं राहणं, याचा अर्थ जरांगे यांचा हा राजकारणातला प्रवेश आहे का, हा सगळ्यात पहिला प्रश्न. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी हे विधान केलं की manoj jarange patil यांच्यासोबत आमची आघाडी झालेली आहे असं म्हणणं थोडंसं अवघड होईल, कारण त्यांचा स्वतःचा कुठला पक्ष नाहीये.
पण <laughs> म्हणजे या संपूर्ण आंदोलनानंतर जरांगे यांची ही राजकीय भूमिका नेमकी काय आहे हे मात्र स्पष्ट झालं पाहिजे, कारण आत्तापर्यंत आपण थेट राजकारण करणार नाही असं manoj jarange म्हणत होते. गेल्या काही दिवसांपासून चर्चा ही होती की मराठा उमेदवार एकापेक्षा जास्त उमेदवार देतील की जेणेकरून EVMचा विषय जो आहे त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतील, कारण 364 पेक्षा जास्त उमेदवार असतील तर तिथं मतदान घेणं हे EVMवरती अवघड होतं. पण ही भूमिका जरांगेंनी नंतर बदलली. मग नंतर काल परवाच एक भूमिका अशी जाहीर केलेली होती की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक अपक्ष उमेदवार जो आहे तो आपण दिला पाहिजे. अर्थात याबद्दल सुद्धा प्रस्ताव त्यांनी ठेवलेला आहे <coughs> सर्व आंदोलकांच्या समोर आणि 30 तारखेनंतर ते निर्णय घेणार आहेत. पण प्रकाश आंबेडकरांच्या सोबत बोलणी झाल्यानंतर जरांगे आणि prakash ambedkar, म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलं की आमच्या उमेदवारांना जरांगेंनी पाठिंबा द्यायचं मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळं सगळ्यात पहिला प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे जे मराठा आरक्षणाचं आंदोलन जरांगे यांनी उभं केलेलं होतं त्याचा आता राजकीय रूपांतर होतंय का? जरी ते अपक्ष लढणार असतील त्यांचे उमेदवार, तरी ही कुठली संघटना आहे की ज्यांच्यासोबत प्रकाश आंबेडकरांची युती होतीये, हा पहिला प्रश्न असेल. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी प्रश्नोत्तरं टाळली. आजचा दिवस प्रश्नांचा नाही असं ते म्हणाले, पण आपल्याला त्यांना देखील हा प्रश्न जो आहे तो विचारावा लागेल. जरांगे याच्याबद्दल काय बोलतायत हे देखील आपल्याला बघावं लागेल. आता prakash ambedkar आणि महाविकास आघाडीची चर्चा ज्या लेव्हलला सुरू झाली होती आणि ज्या पद्धतीच्या मागण्या याच्यामध्ये येत होत्या त्या बघता ही युती होईल याच्याबद्दल सगळेच पहिल्यापासून साशंक होते. प्रकाश आंबेडकरांनी याच्याबद्दल खूप वेगवेगळ्या डिमांड्स केल्या, म्हणजे अगदी त्यांनी पत्र लिहून जाहीरपणे हे सांगितलेलं होतं की नाना पटोलेंशी मी काय चर्चा करू, माझ्याशी तर खरगेंनी किंवा इतर लोकांनी बोललं पाहिजे. खरगेंना सुद्धा त्यांनी पत्र लिहिलेलं होतं. मग त्याच्यानंतर काँग्रेसचे काही दिल्लीतले नेते आहेत, के.सी. वेणुगोपाल असतील किंवा इतर लोक हे इन्व्हॉल्व्ह झाले आणि त्यांची खरगेंशी चर्चा देखील झाल्याचं सांगितलं जातं. पण जे prakash ambedkar सुरुवातीला नाना पटोलेंना गृहीत देखील धरायला तयार नव्हते, त्यांनी नंतर या बैठकांमध्ये उपस्थिती लावली. त्यांच्या बैठकीमध्ये जाण्यावरनं न जाण्यावरनं सुद्धा खूप वाद झाले, पण <coughs> शेवटी त्यांची चर्चा जी आहे ती सुरू होती आणि असं म्हटलं जात होतं की कदाचित एक 4 जागा जी आहे ती महाविकास आघाडी त्यांना सोडू शकते. 4 नंतर काल परवा जेव्हा त्यांचं अल्टिमेटम लांबलं तेव्हा ही चर्चा 5 वरती सुद्धा पोहोचलेली होती, पण ते काही आता घडलेलं नाहीये. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की मागच्या वेळी लोकसभेला जेव्हा prakash ambedkar आणि MIM एकत्रित लढलेले होते तेव्हा तो वंचित फॅक्टर जो आहे तो प्रभावी ठरलेला होता. पण तीच MIM अवघ्या 6 महिन्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सोबत एकत्रितपणे लढलेली नव्हती आणि तेव्हा त्यांच्या मतांची टक्केवारी जी आहे MIM वगळून ती कमी झालेली होती, साधारणपणे 1.5 ते 2% आसपास ती आलेली होती. मागच्या वेळीसुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये जो एकमेव उमेदवार आपण म्हणू शकतो की जो खरं म्हणजे MIMचा असला तरी तो वंचितच्या सुद्धा पाठिंब्यानं निवडून आला, तो म्हणजे इम्तियाज जलील, संभाजीनगरमधून ते खासदार म्हणून निवडून आलेले होते. आणि याच्याशिवाय अनेक म्हणजे बऱ्याच जागांमध्ये वंचित फॅक्टरचा फटका जो आहे तो लोकसभेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसलेला होता. अगदीच ठळक उदाहरणं द्यायची झाली तर त्याच्यामध्ये नांदेडचं नाव घ्यावं लागेल, सांगली आहे, त्याच्यानंतर बीड आहे, हातकणंगले आहे, अशा अनेक ठिकाणी वंचितच्या उमेदवारामुळे पराभव झाल्याचं बोललं जात होतं. अर्थात याच्याबद्दल वंचितचं एक स्वतःचं स्पष्टीकरण आहे की आम्हाला मग निवडणूक लढवण्याचा अधिकार नाही आहे का वगैरे वगैरे. पण याच्यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की यावेळी वंचित बहुजन आघाडी किंवा prakash ambedkar यांच्या मैत्रीची सुरुवात म्हणजे जरी महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष असले तरी त्यांच्या मैत्रीची सुरुवात उद्धव ठाकरेंपासून झालेली होती. म्हणजे असं म्हटलं जात होतं की ठाकरे आणि आंबेडकर यांची युती जी आहे ती पहिल्यांदा झालेली आहे आणि जर काही जागा द्यायच्या असतील तर त्या शिवसेनेच्या कोट्यातून दिल्या जातील अशी सुरुवातीला चर्चा होती. पण नंतर जेव्हा ही युती तुटली आहे तेव्हा मात्र आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळतंय. आता चित्र असं आहे की हेच prakash ambedkar मुंबईमधल्या इंडिया आघाडीच्या रॅलीला जिथं राहुल गांधी होते तिथं त्यांनी हजेरी लावली आणि सोबतच आजच्या पत्रकार परिषदेमध्ये केवळ एका जागेवरती त्यांनी जो पाठिंबा जाहीर केलेला आहे तो काँग्रेसला आणि तो नागपूरमध्ये केलेला आहे. अर्थात नागपूरच्या जागेवरती खरोखर या पाठिंब्याचा किती उपयोग होईल याच्याबद्दल प्रश्न आहेत. पण अशा ठिकाणी पाठिंबा देऊन प्रकाश आंबेडकरांनी काय साधलंय तर एक प्रकारे आपण इंडिया आघाडीच्या रॅलीमध्ये गेलेलो होतो आणि त्याचा सन्मान म्हणून आपण काँग्रेसला पण काही जागांवरती पाठिंबा देतोय, अगदीच आम्ही त्यांच्या विरोधात नाहीये, भाजपची आम्ही बी टीम नाहीये, हे दाखवण्याचा प्रयत्न कदाचित त्यांच्या या हुशारीच्या पाठिंब्यातून आपल्याला पाहायला मिळतो आहे. आता जर ठाकरे आणि आंबेडकर हे स्वतः एकमेकांचे पहिले मित्र होते यावेळच्या सगळ्या सिच्युएशनमध्ये, तर आता हे चित्र का दिसतंय? नंतर सुद्धा तुम्ही बघितलं तर prakash ambedkar हे शिवसेनेच्या विरोधात थेट तिखटपणे बोलायला त्यांनी सुरुवात केलेली होती की त्यांना या गोष्टी समजत नाहीयेत, काँग्रेसला जे समजते ते त्यांना समजत नाहीये वगैरे वगैरे. तर मला जे एक कारण दिसतंय, म्हणजे तुम्ही कमेंट्स करून सुद्धा सांगा जर तुम्हाला काही याच्याशिवाय काही वेगळी कारणं सापडत असतील तर, पण मला जे दिसतंय की prakash ambedkar हे manoj jarange यांच्या म्हणजे एकूण आंदोलनाबद्दल सहानुभूती बाळगत होते. त्यांचं म्हणणं होतं की हा फॅक्टर जो आहे तो दुर्लक्षित केला नाही पाहिजे. अगदी तुम्हाला आठवत असेल तर जागा वाटप सुरू असतानाच त्यांनी महाविकास आघाडीकडे डिमांड केलेली होती की या या जागांवर हे हे उमेदवार असले पाहिजेत, म्हणजे जालन्यामधून manoj jarange उमेदवार असावेत हे त्यांनी स्वतःच डिक्लेअर केलेलं होतं आणि मागणी केलेली होती. आता manoj jarange यांचं जे आंदोलन आहे ते प्रामुख्यानं मराठवाड्यामध्ये आहे. तिथला जो गरीब मराठा आहे तो प्रामुख्यानं शिवसेनेचा पहिल्यापासून मतदार राहिलेला आहे असं मानलं जातं. या पार्श्वभूमीवरती जरांगे यांच्या मागे जर काही मतं उभी राहिली आणि त्याचा जर कोणाला फटका बसणार असेल तर तो सगळ्यात मोठा ठाकरेंना बसू शकतो किंवा त्याची चिंता सगळ्यात कोणाला वाटेल तर ती ठाकरेंनाच वाटू शकते आणि त्यामुळं कदाचित जरांगेंना सोबत घेण्यावरून हे मतभेद असावेत का, ही एक पहिली शंका याच्यामध्ये निर्माण होते. आणि त्या पार्श्वभूमीवरती prakash ambedkar यांचं सुरुवातीला ठाकरेंसोबत दिसणं, म्हणजे याची सुरुवात अगदी निवडणुका व्हायच्या आधीच झालेली होती, पण ती मैत्री शेवटपर्यंत काही आपल्याला टिकलेली दिसत नाहीये. आता मागच्या वेळी MIM सोबत त्यांनी जी कमाल दाखवलेली होती ती खरोखर मराठ्यांसोबत म्हणजे manoj jarange यांच्यासोबत राहून त्यांना दाखवता येईल का, हा प्रश्न आहे. मुळामध्ये त्याच्यासाठी आपल्याला 2-3 गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. एकतर manoj jarange यांच्या आंदोलनाचा सर्वाधिक प्रभाव मराठवाड्यात राहिलेला आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो तितकासा नाहीये, कोकणामध्ये पण तितकासा नाहीये. या पार्श्वभूमीवरती हे जे कॉम्बिनेशन आहे ते नेमकं किती इफेक्टिव्ह ठरतं हे आपल्याला बघावं लागेल. आणि शिवाय मागच्या वेळी इम्तियाज जलील असतील, गोपीचंद पडळकर असतील, prakash ambedkar असतील, असे काही प्रॉमिनंट उमेदवार त्यांना सापडलेले होते. आत्ता 10 जणांची पहिली साधारणपणे यादी आहे, त्याच्यामध्ये prakash ambedkar हेच सगळ्यात मोठं आणि ठळक नाव जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता इंटरेस्टिंग गोष्ट फक्त ही बघावी लागेल की पहिल्या यादीमध्ये त्यांनी काँग्रेसच्या एका उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. पुढे जाऊन पुढच्या यादीमध्ये अशा काही निवडक ठिकाणी ते पाठिंबा देत आहेत का, आणि भाजपच्या सोबत आपण असतो किंवा बी टीम हा जो एक आरोप त्यांच्यावरती होत असतो तो नॅरेटिव्ह खोडून काढण्यासाठी काही अजून जागांवरती पाठिंबा देतात का हे आपल्याला बघावं लागेल. पण एक निश्चित झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा लोकसभेला यावेळी देखील वंचित नेमकं काय करणार, किती मतं खाणार याची चर्चा, याची धास्ती जी आहे ती अनेक उमेदवारांना वाटू शकते, कारण वंचितनं स्वतंत्र भूमिका घेतलेली आहे. असं पण म्हटलं जात होतं की वंचितच्या कार्यकर्त्यांची भूमिका होती की यावेळी आपण इंडिया आघाडीसोबत असलंच पाहिजे, त्याचा कुठेतरी दबाव होता, त्यामुळं देखील अनेक दिवस ही चर्चेची फेरी जी आहे ती आपण पाहिली, पण त्याच्यामधून कुठलंही ठोस काही निवेदन जे आहे ते समोर आलेलं नाही आहे. आणि याच्यानंतर कुठल्या कुठल्या जागांवरती वंचित इफेक्टिव्ह उमेदवार देते हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. आणि एकूण जर आपण स्थिती बघितली, महाविकास आघाडीमध्ये prakash ambedkar यांना सोबत घेण्यावरून इतका वेळ लागला. तिकडे महायुतीनं जानकरांना तातडीनं आपल्या सोबत घेतलं, राज ठाकरेंसोबत पण बोलणी सुरू आहे, ते थेटपणे सोबत येत आहेत की नाहीत हे आपल्याला अजून माहिती नाही आहे, पण प्रकाश आंबेडकरांना मात्र इंडिया आघाडी आपल्यासोबत ठेवू शकलेली नाही आहे. प्रकाश आंबेडकरांनी आज पत्रकार परिषदेमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे दिसतंय की घराणेशाहीच्या बद्दलचा जो आरोप इंडिया आघाडीवरती होत असतो तर त्याच्या संदर्भात म्हणजे तो फॅक्टर निग्लेक्ट करण्यासाठी आम्हाला ते वापरून घेत होते असं prakash ambedkar म्हणालेले आहेत. आता घराणेशाही हा यावेळी प्रचाराचा मुद्दा आहे मोदींचा आणि त्याच मुद्द्यावरती prakash ambedkar या ठिकाणी बोलताना दिसत आहेत. परिवारवाद वाचवण्यासाठी आम्हाला वापरत होते असं त्यांचं विधान आहे. जरांगे फॅक्टर इग्नोर करून चालणार नाही असं आपण महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगत होतो, पण आपलं कोणी ऐकलं नाही हे देखील त्यांचं म्हणणं होतं. मुस्लिम आणि जैन उमेदवारांना आपण उमेदवारी देऊ हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की प्रकाश शेंडगे यांना त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. म्हणजे एकाच वेळी manoj jarange patil आणि त्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सर्वाधिक क्रिटिसाइज करणारे जे दोन कोणी ओबीसी नेते असतील त्याच्यामध्ये छगन भुजबळ आणि दुसरे होते प्रकाश शेंडगे. तर या प्रकाश शेंडगेंना सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. म्हणजे एकाच वेळी जरांगेंनाही पाठिंबा, त्यांनाही सोबत आणि शेंडगेंनाही सोबत. आता याच्याबद्दल जरांगे पाटलांना नेमकं काय वाटतंय किंवा त्यांचा पाठिंबा आहे का हे आपल्याला विचारावं लागेल, पण अशा पद्धतीची इंटरेस्टिंग भूमिका जी आहे ती प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली आहे. त्यामुळं हा आजच्या दिवसातला एक सगळ्यात महत्त्वाचा इव्हेंट होता. या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट्समध्ये जरूर कळवा, प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा ही नम्र विनंती. धन्यवाद.